नमस्कार, मी धनश्री. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे ड्रायफ्रूट्स आणि केशरयुक्त खीर. चला सुरू करूया मग आपल्या रेसिपीला. आपण आज साबुदाण्याची खीर बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक वाटी साबुदाणा रात्री भिजवून ठेवलेला होता, तो आता छानपैकी भिजलेला आहे. आपण भिजत घातलेला केशर पण आता छानपैकी भिजलेला आहे, रंग पण आता खुलला आहे. आपण आता खिरीमध्ये ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. आपण काजूचे पण आता दोन दोन तुकडे करून तुपात तळून घेणार आहोत सगळे हे. पण काजू प्रमाणाचे पिस्त्याचे पण असे आपल्याला हे खूप बारीक नाही करायचे, मीडियम साईजचे असे त्याचे दोन दोन तीन तीन तुकडे करायचे ते. चारोळे आणि मनुके असेच आपण ठेवणार आहे. आणि आता हे सगळं आपण तुपात तळून घेणार आहे. आपली कढई आता गरम झालेली आहे. आपण त्यात घरचा एक चमचा साजूक तूप घालणार आहे. आपण आता हे सगळं तळून घेणार आहे. आता आपले मनुके मस्तपैकी टम फुगलेले आहेत, ते आपण काढून घेणार आहे. त्याच तुपामध्ये आपण काजू पण थोडेसे तळून घेणार आहे. पण काजूबरोबर पिस्ते पण टाकतोय आणि थोडे चारोळे पण घालणार आहे. हे सगळ्या वस्तू तळून घेतल्या की खूप छान असे वास येतो त्याला. खूप जास्त नाही तळायचे, थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आपलं आता तळून झालेलं आहे, आपण आता काढून घेणार आहे. आपला ड्रायफ्रूट्स तळून घेतलेलं तूप आपण आता वाटीत काढून घेतलेलं आहे.
आपण कढईमध्ये दूध गरम करायला ठेवलेलं आहे. हे मस्तपैकी उकळलं की आपण त्यात साबुदाणा घालून हलवून घेणार आहे आणि ती खीर छान मस्तपैकी शिजवून घेणार आहे. आपलं दूध आता उकळलेलं आहे. आपण त्यात हा भिजवून ठेवलेला साबुदाणा घालणार आहे आणि असं कंटिन्यू हलवत राहायचं आहे. एक पाच ते सात मिनटात आपला साबुदाणा शिजून तयार होईल, मऊ होईल. आणि खीर बनवताना मधून मधून हलवायचं म्हणजे खीर खाली चिकटणार नाही. जेवढा साबुदाणा छान भिजेल तेवढी खीर मस्तपैकी होते. आपल्याला ही खीर घट्ट बनवायची, त्यामुळे अजून आपण एक पाच मिनटं शिजवून घेणार आहे. तुम्हाला हवी तशी तुम्ही पातळ घट्ट घेऊ शकता. एक वाटी साबुदाण्यासाठी आपण अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही ह्यामध्ये मिल्कमेड पण घालू शकता. आपली खीर आता शिजलेली आहे. आपण त्यात अर्धी वाटी साखर घालणार आहे आणि हा भिजवून ठेवलेला केशर घालणार आहे आपण त्यामध्ये. तुम्ही पांढरी पण खाऊ शकता खीर ही. आणि हे तळून ठेवलेले ड्रायफ्रूट्स पण घालणार आहे आपण. आणि खिरीला चव येण्यासाठी आपण त्यात अर्धा चमचा वेलदोड्याची पावडर घालणार आहे आणि हे सर्व एकदा एकजीव करून घेणार आहे. ही साबुदाण्याची खीर उपवासालाच नाही तर तुम्ही मध्ये आधी केव्हाही बनवून खाऊ शकता. आता आपण एक त्याला दोन मिनिटच फक्त शिजवून घेणार आहे. आपली हे ड्रायफ्रूट्स आणि केशरयुक्त खीर तयार झालेली आहे. आपण आता ह्या खीरवरती साजूक तूप टाकणार आहे. तुम्ही पण खाताना साजूक तूप घातल्याशिवाय खाऊ नका, कारण साजूक तुपाने त्याला चव खूप छान येते. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.